आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागाच्या वतीने प्रस्तुत दृष्टिक्षेप या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भारतीय न्याय संहिता लागू झाल्यामुळे एक जुलै दोन हजार चोवीस हा दिवस ऐतिहासिक ठरला. बी एन एस म्हणजे भारतीय न्याय संहिता लागू झाली म्हणजे नेमकं काय झालंय, काय बदल होणार आहेत हे समजून घेणं प्रत्येक जबाबदार नागरिकाचं कर्तव्य आहे. या नव्या व्यवस्थेविषयी आपल्याला माहिती देण्यासाठी आणि मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार धिरज फरतोडे सर. सर, आपलं खूप खूप स्वागत आहे दृष्टिक्षेप या कार्यक्रमात.
धन्यवाद आकाशवाणी या कार्यक्रमामध्ये मला बोलावल्याबद्दल. नमस्कार सर्व दर्शकांना.
सर, पहिला प्रश्न अर्थातच हा आहे की भारतीय न्याय संहिता लागू झाली आहे म्हणजे नेमकं काय झालंय?
आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की पहिले आपल्याकडे तीन नवीन कायदे आलेले आहेत, जे साधारणतः आपल्याकडे इंडियन पिनल कोड होता याआधी, त्यानंतर criminal code of criminal procedure आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्ट, हे साधारणतः तीनही कायदे जे आहेत तीन साधारणतः दीडशे वर्ष जुने कायदे आहेत आणि यांना नवीन कायदे जे आता भारताने आपल्या भारत सरकारने जे इंट्रोड्यूस केलेले आहे त्यामध्ये भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम हे तीन फौजदारी कायदे एक जुलैपासून आपल्या देशामध्ये लागू करण्यात आलेले आहे आणि आता त्याचं इम्प्लिमेंटेशन पण सुरू झालेलं आहे.
हो.
सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कायदा आपण समजून घ्यायला पाहिजे की कायदा म्हणजे काय असतो. कायदा हा जो आहे एक नियमांचा संच आहे. कायदा निस आणि जो सामाजिक किंवा सरकारी संस्थांद्वारे वर्तमान वर्तनाचे नियमन करण्यासाठी तयार केला जातो आणि अंमलात आणला जातो.
हो.
तर ज्या पद्धतीने आतापर्यंत इंडियन पिनल कोडमध्ये वेगवेगळ्या गुन्ह्यांसाठी शिक्षा दिली जायची आपल्याकडे, पण ती कायदे जे आहेत ते ब्रिटिश काळामध्ये तयार करण्यात आलेले होते. तर त्या ब्रिटिशांनी त्यावेळेला जी ही कायदे जेव्हा आपल्या देशामध्ये लागू केले तेव्हा त्या ते कायदे लागू करण्यामध्ये त्यांचा त्यांचा उद्देश हा होता की त्यांचं जे ब्रिटिश काळातलं जे काही शासन होतं ते ब्रिटिशांचं, त्यांना ते कशा पद्धतीने त्यांच्या पद्धतीने लागू करता येईल भारतीय लोकांवर, त्या पद्धतीने ते कायदे तयार करण्यात आले होते.
हो.
पण हे जे नवीन कायदे आहेत, भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम, तर बेसिक या कायद्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आमूलाग्र बदल करण्यात आलेले आहे.
हं.
शेवटी कायदा शेवटी काय एक अपग्रेडेशन आपल्याला म्हणता येईल, फक्त नावच नाही बदलले, पण काही काही महत्वाचे जे नियम होते त्यामध्ये पुष्कळ, कारण की दीड वर्षा अगोदरची परिस्थिती वेग दीडशे वर्षा अगोदरची परिस्थिती वेगळी होती, शंभर वर्षा वर्षा अगोदरची परिस्थिती वेगळी होती आणि मग त्यानंतर कालांतराने आपण अनेक गोष्टी शिकतो, आपल्यालाही लक्षात येतं.
हो.
आणि जे कायद्याची जी अंमलबजावणी करतात पोलीस आहेत, त्यानंतर जे ज्युडिशियरी आहे आणि यामधले सर्व जे आणि संस्कारी सरकारी ज्या संस्था आहेत त्यामधले जे एक्सपर्ट्स असतात त्यांना पण काही गोष्टी लक्षात येते की आपल्याला काय बदल करायला पाहिजे, या कायद्यामध्ये काय त्रुटी आहेत.
हो. हं. हो.
तर हा आपल्याला म्हणता येईल की एक मोठा अपडेट जो आहे आपल्या भारतीय न्याय प्रणालीमध्ये किंवा बाहेरच्या कायद्यांमध्ये एक मोठा अपडेट आपल्या शासनाने आपल्याला दिलेला आहे आणि ज्या माध्यमातून आपल्याला पूर्णपणे एक मोठा बदल आपल्याला नजीकच्या काळामध्ये दिसेल आपल्याला लवकरच.
हो. सर, या नवीन कायदा व्यवस्थेमध्ये महिलांसाठी, महिलांच्या सुरक्षेसाठी काही विशेष तरतुदी करण्यात आल्या आहेत का, किंवा शिक्षेमध्ये काही वाढ करण्यात आली आहे?
हां, आपल्याला हे एक महत्त्वाचं म्हणजे महिला सुरक्षा हा सर्वात महत्त्वाचा सध्या या कायद्याचा एक ॲस्पेक्ट आहे. आणि गेली आपण बघतोय की गेले दोन दशकं महिला सुरक्षा या विषयावर पूर्ण समाजामध्ये या गोष्टीवर खूप मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे. कारण की आपण अनेक महिलांवरचे अत्याचार, महिलांवरचे गुन्हे हे खूप मोठ्या ठळकपणे आपल्याला आजकाल वर्तमानपत्रामध्ये, बातम्यांमध्ये दिसून येतात.
हो.
तर याच्यामध्ये प्रस्तावित कायद्यामध्ये जे आहे की एक सर्वात मोठा जो बदल आहे की एक कलम सिक्स्टी नाईन इंट्रोड्यूस करण्यात आले, कलम एकोणसत्तर ज्याला आपण म्हणू. तर एखाद्या व्यक्तीने समजा लग्न, नोकरी किंवा बढतीचे खोटे आश्वासन देऊन एखाद्या महिलेशी लैंगिक संबंध ठेवल्यास त्याला शिक्षा होऊ शकते यामध्ये, आणि ही शिक्षा दहा वर्षापर्यंत वाढू शकते आणि यामुळे दंड देखील होऊ शकतो.
बरं. हं.
तर माझं म्हणणं असं आहे की या अगोदर अशा पद्धतीचं प्रोव्हिजन आपल्या कायद्यामध्ये नव्हतं. म्हणजे समजा एखाद्या महिलेला जी एखाद्या कार्यालयामध्ये काम करते, कोणाशी समजा कोणी त्यांना एखादा आमिष वगैरे दिलं की तुला मी नोकरी लावून देईल किंवा मी तुझ्याशी लग्न करेल, तर अशा पद्धतीने आपल्याकडे अनेक गुन्हे व्हायचे.
हं. हो.
ते गुन्हे आपल्याकडे रेप या आपला एक याआधी I P सीचं जे रेपचं जे कलम होतं थ्री सेव्हन्टी सिक्स म्हणजे तीनशे शहात्तर, त्यामध्ये तो गुन्हा दाखल होऊन त्या आरोपीला शिक्षेसाठी तो पुढच्या प्रोसेसला जायचा.
हो.
पण हा जो महत्वाचा आहे की तुम्ही आमिष दिल्यानंतर आमिष त्यामध्ये त्या कायद्यामध्ये त्याची व्याख्या केलेली नव्हती तीनशे शहात्तर मध्ये.
हं.
तर ही आता या कलम सिक्स्टी नाईन जी आहे म्हणजे एकोणसत्तर मध्ये ही सुटसुटीत व्याख्या केलेली आहे.
हं, हं.
यामुळे पोलिसांना असं जर कोणी आमिष दिलं तर त्याला त्या गुन्ह्यामध्ये गुन्ह्या त्याला अटक करण्यामध्ये, त्याच्यावरती ट्रायल कोर्टामध्ये चालवण्यामध्ये पोलिसांना जास्त फायदा होईल त्याचा. म्हणजे त्यांना एक चांगलं बळ मिळेल की त्या आरोपीला शिक्षा देण्यासाठी, आणि याचा एक वचक पण समाजामध्ये नक्कीच बसेल. त्याचबरोबर दुसरं एक असं आहे की बा बलात्काराची जी प्रकरणं असतात तीनशे, आता हा पण पहिला जो भाग पाहिला कलम एकोणसत्तरचा, त्यामध्ये हे एक विशेष प्रावधान आहे, हे नवीन आहे.
हो. हं.
पण बलात्कार बाकी वगैरे ह्या सर्व गोष्टी आपल्याकडे जुन्या कायद्यामध्ये पण होत्या आणि नवीन कायद्यामध्ये पण आहे. तर त्याच्यामध्ये जे आहे की I P C मध्ये जसं होतं की तीनशे शहात्तर रेपची जर समजा कोणी गुन्हा केलेला असेल तर त्याला साधारणतः दहा वर्षाची शिक्षा व्हायची आणि मग त्याच्याकडून त्याच्यावर दंडही आकारला जायचा.
हो. हं.
आणि हा जो नवीन कायदा आहे या कायद्यामध्ये त्या प्रोव्हिजन सेम आहे, फक्त त्याच्यामध्ये कलम बदललेला आहे. ते कलम आहे चौसष्ट म्हणजे सिक्स्टी फोर, हा एक नवीन कलम त्यांनी इंट्रोड्यूस केलेला आहे आपल्याकडे.
हं.
आणि तीनशे त्यानंतर सोळा वर्षांवरील जे मुलींवरचे जे बलात्कार असतात किंवा बारा बाराव्या वर्षाखालील मुलींवरचे जे बलात्कार असतात मायनर्सवर, तर त्यामध्ये त्यामध्ये कोणतेही बदल करण्यात आले, फक्त कलम बदललेले आहे.
हं. हं.
जसं बारा वर्षाखालील मुलींवर बलात्कार झाला तर three seventy six A B हे कलम लावलं जायचं I P सीच्या अंतर्गत.
हो.
आता प्रस्तावित कायद्यामध्ये म्हणजे नवीन लागू झालेल्या कायद्यामध्ये सेक्शन सिक्स्टी फाईव्ह टू हा हे एक नवीन कलम आपण आता इंट्रोड्यूस केलेला आहे.
हं. बरोबर.
त्याचबरोबर एक I P C मध्ये थ्री सेव्हन्टी सिक्स मध्ये सामूहिक बलात्काराच्या प्रकरणात व्यक्तीला किमान वीस वर्षाच्या तुरुंगाची तुरुंगवासाची शिक्षा होती.
हं.
आणि आता हा जो नवीन कायदा आहे याच्यामध्ये ही शिक्षा अधिक कठोर करण्यात आलेली आहे. जर मुलीचे वय अठरा वर्षांपेक्षा कमी असेल तर दोषीला आता फाशीची शिक्षाही होऊ शकते आणि त्यासाठी कलम त्यांनी नवीन इंट्रोड्यूस केलेला आहे, ते आहे कलम सत्तर दोन.
हं.
हे एक नवीन कायदा या कायद्यामध्ये एक आहे. आणि दुसरं एक वैवाहिक बलात्कार असतात, त्यामध्ये पण काही त्याच्यामध्ये काही बदल करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर लैंगिक अत्याचाराचे काही प्रकरण असतात, जसं आपण मोलेस्टेशनचा जो एक प्रकार होता, मोलेस्टेशनमध्ये मोल कारण की निर्भयाची जी घटना झाली होती दिल्लीची, त्यानंतर मोलेस्टेशनची पण वाक्य थोडी सुटसुटीत झाली होती, त्यामध्ये काही नवीन सेक्शन दिले होते.
हो.
तर आता जे आहे प्रस्तावित म्हणजे जो लागू झालेला कायदा आहे त्यामध्ये आता कलम चौऱ्याहत्तर आणि शहात्तर या अंतर्गत या गुन्ह्यांची व्याख्या करण्यात आलेली आहे, लैंगिक अत्याचाराचे जे गुन्हे असतात त्या त्याची.
हो. बदल हे महत्त्वाचे आहेत. यामुळे नक्कीच महिलांविरुद्ध जे गुन्हे घडतायत त्याला कुठेतरी आळा बसायला मदत होईल आहे आणि कुठे बळ मिळेल सामाजिक व्यवस्थेला.
कोणाचा पाठलाग जरी केला आपण तर त्याच्यासाठी पण शिक्षा होणार आहे आता.
हो.
म्हणजे स्त्रीचा पाठलाग केला आणि तिने नकार जरी दिला तरी पण वारंवार तुम्ही ईमेल पाठवलं, कोणी फोन पाठवलं, तर त्यामध्ये प्रस्तावित कायद्यामध्ये एक कलम सत्याहत्तर जो आहे तो आपल्याकडे आता इंट्रोड्यूस करण्यात आला.
अच्छा, बर. हं. हं.
यामध्ये पण I P C मध्ये पण हे होतं, पण आता हे नवीन आता तेच कलम इथे पुन्हा इंट्रोड्यूस करण्यात आलेलं आहे. पण लोकांना एक जनजागृतीसाठी, महिलांना, कारण की काय होतं की महिलांना अनेकदा या गोष्टींना फेस करावं लागते, आपल्या हा माहिती नसते, तर आपल्या कार्यक्रमाच्या अंतर्गत आपण ही त्यांना माहिती द्यायला पाहिजे की आधी I P C मध्ये पण ती तीनशे चौपन्न ड ची एक प्रोव्हिजन होती, पण अनेक लोकांना माहिती नव्हतं ते.
माहिती नसतं. हं. हं. हो.
पण आता आपल्याला नवीन कायद्यामध्ये कलम सत्याहत्तर आपल्याला मिळत आहे.
हं, हं.
त्या कलमाच्या अंतर्गत आपण एखाद्या व्यक्तीने जर आपला पाठलाग केला, आपल्याला ईमेल पाठवला, फोन पाठवला आणि वारंवार जर त्रास देत आहे इलेक्ट्रॉनिक, आणि आता कसं आहे एस्पेशली इलेक्ट्रॉनिक माध्यमांचा वापर जर करून अशा हे एक त्यामध्ये नवीन आहे इलेक्ट्रॉनिक माध्यम, कारण की आता सर्वात जास्त पाठलाग वगैरे इलेक्ट्रॉनिक माध्यमाच्या माध्यमातून व्हॉट्सअपवर मेसेज पाठवणे अशा पद्धतीच्या घटना आपण रोज पाहतो.
हं, हं. हो. हं, हं, हं. तो पण कन्सिडर होईल त्याच्यात.
हा, आणि महिलांना काय माहिती नसते, ती जागृती नसते त्यांच्यामध्ये की आपण यामध्ये काय करायला पाहिजे. तर त्यांनी पोलिसांना जाऊन सांगायला पाहिजे की आम या या व्यक्तीने माझ्यावर असं असं माझ्यासोबत केलेलं, त्यांनी आपला
हो.
हं.
जे काही एव्हिडन्स त्यांच्याकडे आहे ते पोलिसांना द्यायला पाहिजे आणि त्यांच्यावर कलम सत्याहत्तरच्या अंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे.
सर, अवेअरनेस खूप महत्त्वाचा आहे नवीन कायद्याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी.
हम्म.
सर, जसं तुम्ही म्हणालात की दीडशे वर्षांपासून आपण एक विशिष्ट कायदे प्रणाली अस्तित्वात होती आपल्याकडे, ती सगळी बदलून आता एक नवीन त्यातला बदल ॲक्सेप्ट करणं किंवा तो प्रत्यक्ष अंमलात आणणं, त्याच्यासाठी बरेच एफर्ट्स आपल्याला घ्यावे लागतील.
हम्म. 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 हम्म.
तर याच्यासाठी न्यायव्यवस्थेतील लोक म्हणा किंवा समाजव्यवस्थेतील सामाजिक कार्यकर्ते, पोलीस प्रशासन यांचं काही विशेष प्रशिक्षण किंवा कार्यशाळा वगैरे घेण्यात येत आहेत का?
बरोबर बरोबर. हम्म. नवीन कायद्यांचा जो नवीन तीन कायद्यांचा सेट आलेला आहे, तर हा जसा आपल्याला नवीन आहे तर त्यापेक्षा पण जे लागू करणारे आहे त्यांच्यासाठी तर खूपच मोठी आणि एकदम चॅलेंज आहे नवीन आलेलं, कारण की त्यांना ते करण्यासाठी पूर्ण अभ्यास, कारण की कसं असतं की शेवटी आपण एखादा गुन्हा जर दाखल केला तर म्हणजे एखादा सेक्शन आपण लावलं, पण ते सेक्शन आपण चुकीचं जर लावलं तर ते कोर्टामध्ये कोर्टाचे त्याच्यावर पोलिसांना ते फटकारलं जाते की तुम्ही चुकीचं सेक्शन लावलेलं आणि ती केस पूर्णपणे म्हणजे आपण म्हणू की रद्दबातल होण्याच्या स्टँड होत नाही कोर्टामध्ये.
हो. स्टँड होत नाही. हं. हं, हं.
तर म्हणून म्हणून जे आहे सेक्शन कोणते लावायला पाहिजे यावर मोठ्या प्रमाणामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये, नागपूरमध्ये स्पेशली आपण जर म्हटलं तर नागपूर पोलीस फोर्स जी आहे, नागपूर सिटी पोलीस, त्यांच्याकडे जवळजवळ आठ हजार कर्मचारी आहे नागपूर पोलिसांकडे, आणि नागपूर बोली नागपूर ग्रामीण पोलिसांकडे जवळजवळ अठराशे पोलीस कर्मचारी आहे.
हं, हं. हो.
तर या सर्वांचं प्रशिक्षण गेले तीन महिन्यांपासून सुरू आहे. यामध्ये पोलिसांनी असं केलं की वेगवेगळे एक बॅचेस केल्या चाळीस लोकांच्या, पन्नास लोकांच्या, आणि त्या सर्वांचे एक काही शासनातर्फेच काही लिगल एक्सपर्ट्स आले होते ज्यांचं ऑलरेडी ट्रेनिंग झालं होतं, त्यांनी यांचं सेशन्स घेतलेले आहे स्पेशली, आणि त्यांना ती काय काय बदल आहेत, कशा पद्धतीने आपण लागू करायचं आहे हे सर्व त्यांना सुचवलेलं आहे.
हं.
त्याचबरोबर एक माहिती पुस्तिका जी आहे ती माहिती पुस्तिका प्रत्येक पोलीस स्टेशनला सर्व पोलीस कर्मचाऱ्यांना देण्यात आलेली आहे, जेणेकरून गुन्हा दाखल करताना कोणत्याही चुकीच्या कलमानुसार गुन्हा दाखल झाला नाही पाहिजे.
हं.
जर चुकीचा गुन्हा दाखल झाला तर तर ते त्या तो कोर्टामध्ये स्टँड होणार नाही, तुमचा तुमची केसच स्टँड होणार नाही आणि तुमचे जे आरोपी आहे ते निर्दोष मुक्त होऊ शकतात.
हो.
त्याचबरोबर दुसरा एक भाग पाहिला तर न्यायालय, न्यायालय न्यायालयामध्ये पण यावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये ट्रेनिंग सेशन्स करण्यात आलेले आहे.
हं.
जे वकिलांच्या संस्था असतात, जसं हायकोर्ट बार असोसिएशन आहे नागपूरला किंवा डिस्ट्रिक्ट बार असोसिएशन आहे आपल्या डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये, यांनी पण मोठ्या प्रमाणात सेशन्स घेतलेले आहे, त्या पद्धतीचे पुस्तक आहे.
हं, हं. हो.
आणि आता कसं आहे डिजिटल थोडंसं एक प्लॅटफॉर्म आता मोठ्या मोठ्या प्रमाणात आलेले आहे. तर काही ॲप्लिकेशन्स आलेले आहे, मोबाईल ॲप्लिकेशन्स, की जे मोबाईल ॲप्लिकेशन आपण डाउनलोड केलं तर आपल्या फोनमध्ये तुम्ही त्यामध्ये तुम्हाला I P सीचं कसं I P C सर्वांना पाठांतर आहे, तुम्ही I P सीचं म्हणजे समजा मर्डरसाठी कलम तीनशे दोन आपण टाकलेला त्या ॲपमध्ये, तर ते लगेच ते दाखवणार की बी एन एस म्हणजे भारतीय न्याय संहितेमध्ये कलम कोणता आहे, एकशे तीन आहे, असं ते लगेच दाखवणार.
हं. हो. अच्छा. हां, हां.
हां, हे असं सुटसुटीत म्हणजे प्रत्येक जण यामध्ये इफर्ट्स घेत आहे. शासन तर घेतच आहे. मला असं वाटतं की हे ॲप्लिकेशन, मोबाईल ॲप्लिकेशन किंवा समाज पण यामध्ये काही ना काही आपलं एक योगदान देतच आहे असं आपल्याला म्हणता येईल.
हं. ह्या सगळ्या नवीन अंमलबजावणीमध्ये सामान्य नागरिक म्हणून लोकांनी कसा पुढाकार घ्यायला पाहिजे, कायदे प्रणाली कशी समजून घेतली पाहिजे, तुम्ही काय सांगाल?
हम्म. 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 आपल्याला लोकांनी सर्वात महत्वाचं म्हणजे एक लोकांमध्ये ही अवेअरनेस किंवा जनजागृती असायला पाहिजे की नवीन कायद्यामध्ये काही गोष्टी बदललेल्या आहेत. आधी जी आहे पोलीस कोठडी जी होती ती फक्त पंधरा दिवसांची मिळायची, पण आता जी आहे पोलीस कोठडीमध्ये जवळजवळ साठ ते नव्वद दिवसापर्यंतही ती पोलीस कोठडी आता होऊ शकते, वाढू शकते. या काही गोष्टी आहेत ज्या लोकांनी समजून घ्यायला पाहिजे. ज्या आणि नवीन कायद्यामध्ये जे आहे एफ आय आर तपास किंवा सुनावणी कालमर्यादा निश्चित करण्यात आली आहे. आता सुनावणीच्या पंचेचाळीस दिवसामध्ये आता निर्णय द्यावा लागेल. तसेच तक्रार जर आपण कोणत्या पोलीस स्टेशनला दिली तर तीन दिवसात एफ आय आर दाखल करावा लागेल. ही नवीन कायद्यामधली प्रोव्हिजन्स आहे, ही लोकांना माहिती असायला पाहिजे. तर लोकांनी थोडंसं हे अभ्यास केला तर म्हणजे तुम्हाला जेल तर तुम्ही जेलमध्ये नंतर जाल, पण आधी तुम्ही पोलीस कोठडीमध्येच राहाल साठ दिवस.
हो.
तुम्हाला इन्व्हेस्टिगेशनसाठी पोलीस म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात आता जी आहे ही पोलीस यंत्रणा जी आहे ती सक्षम होणार आहे या कायद्यामुळे.
हो.
तर लोकांनी कोणताही गुन्हा करताना हा विचार करायला पाहिजे की थोडेसे आता थोडे आता कडक कायदे झालेले आहेत आणि यामध्ये लोकांना अभ्यास करायला पाहिजे कायद्याचा, कोणते सेक्शन आहे, कशा पद्धतीचे प्रोव्हिजन्स आहेत.
बरोबर.
वर्तमानपत्रामध्ये किंवा रेडिओच्या माध्यमातून आपण जी जनजागृती करतोय याचा पण लोकांनी हे याला थोडा वेळ देऊन अभ्यास करायला पाहिजे, कारण की कायदे जे आपल्या जीवनाशी निगडीत आहेत आणि प्रत्येकाच्या रोजच्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये किंवा आपण चालण्यामध्ये आपण जर काही चुकीच्या गोष्टी केल्या तर त्या कायद्यामध्ये येऊन आपल्याला शिक्षा तर होणार नाही, याचा पण विचार लोकांनी करायला पाहिजे, मला असं वाटतं.
बरोबर. सर, आज आपण वेळात वेळ काढून या कार्यक्रमात सहभागी झालात आणि इतकी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन आम्हाला केलं, यासाठी मी आकाशवाणीच्या वृत्त विभागाच्या वतीने आपले खूप आभार मानते.
धन्यवाद. नमस्कार.
तर श्रोते हो, अशाच माहितीपूर्ण कार्यक्रमांसाठी ऐकत रहा आकाशवाणी नागपूर.